अंड्याची भुर्जी तर आपण नेहमीच बनवतो, परंतु तुम्ही कधी उकडलेल्या अंड्यांची भुर्जी बनवली आहे का? नसेल बनवली तर या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. अगदी रेस्टॉरंटसारखी बनते आणि चव तर अतिशय भन्नाट लागते. आणि हो, याबरोबर पावच हवा असं काही नाही, चपाती किंवा भाकरीबरोबरही तेवढीच भन्नाट लागते. यासाठी एका कढईमध्ये चार मोठे चमचे तेल घेतले, त्याच्यामध्ये जिरे आणि दोन ते तीन हिरवी मिरचीची फोडणी करून घेतली आहे. दोन मोठे कांदे बारीक कापून चांगले लाल कलर येईपर्यंत परतून घेतले. त्याच्यामध्येच थोडी कोथिंबीर आणि एक मोठा टोमॅटो घालून पुन्हा परतून घेतले. थोडंसं मीठ घातले आणि आपल्याला हे छान एकजीव परतून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा बेसन घालून पुन्हा हे बेसन चांगलं परतून घेतले. नंतर थोडीशी जिरा पावडर, धना पावडर आणि हळद घालून घेतली आहे आणि दोन मोठे चमचे घरगुती काळं तिखट घालून घेतले. तिखट थोडं परतायचे, नंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचे, थोडंसं परतायचे आणि नंतर त्याच्यामध्ये तीन अंडी उकडून बारीक कापून घेतले, ती घालून घ्यायचे. जास्त कोरडी करायची नाही, थोडं रसरशीत ठेवून कोथिंबीर घालायची. रेस्टॉरंटसारखी भुर्जी तयार.